नमस्कार, मी विनोद घोलप. आपण पाहताय Vijay Samachar. बोरिवली पश्चिम लिंक रोडवरील अग्निशमन विभागाच्या कार्यालयात आज मोठी बेफिकिरी पाहायला मिळाली. सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी या कार्यालयातील आवक जावक विभागाचे अधिकारी खाजगी कामासाठी कार्यालय बंद करून निघून गेले. सरकारी कार्यालयात खाजगी कारणासाठी दरव दरवाजे बंद करणं म्हणजे थेट नागरिकांच्या हक्कांवर घाला घालण्यासारखंच आहे. कामासाठी आलेल्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. एक वरिष्ठ नागरिक सांगत होते, मी गेल्या अनेक दिवसापासून इथे चकरा मारतोय, पण हे अधिकारी ऑफिसमध्ये नसतातच. जेव्हा Vijay Samacharने त्यांना आमच्या कॅमेऱ्यावर प्रतिक्रिया देण्याचे सांगितले तेव्हा त्यांनी भीती व्यक्त केली आणि प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. मी जर काही बोललो तर हे अधिकारी माझं कामच करणार नाहीत, अशी त्यांनी भीती व्यक्त केली. या प्रकारामुळे लोकशाही व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सरकारी कार्यालय ही जनतेसाठी असतात, खाजगी कामासाठी नाहीत. या प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती शिस्तभंगाची कारवाई व्हावी हीच जनतेची अपेक्षा आहे. धन्यवाद. Vijay Samachar म्हणजे जनतेचा आवाज, अन्याय.